आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार. आज आपण चर्चा करणार आहोत विना nagarni शेती म्हणजे SRT, Saguna regenerative technique of agriculture या विषयावर आपण बोलणार आहोत. महाराष्ट्रातलाच काय, भारतातला सुद्धा शेतकरी आज शेतीपासून दूर चाललाय, शेती नको नको होतीये. त्याला त्याची जी कारणं आहेत ती जर आपण पाहिली तर पहिल्यांदा लक्षात येतं की लहरी हवामान, एकतर दुष्काळाचं वातावरण किंवा अतिपाऊस, अतिवृष्टी किंवा दोन पावसामध्ये पडणारं अंतर, यामुळे नापिकी किंवा पिकाचं नुकसान हा पहिला मुद्दा. दुसरं म्हणजे जमिनीला खत नाही, त्यामुळे जमीन मोठ्या प्रमाणामध्ये नापीक, त्यामुळे जमिनीतून येणाऱ्या पिकाला पीक नाही. तिसरं, जमिनीचे तुकडे झाले, त्यामुळे 2 ते 2.5 एकर एकेकाच्या वाट्याला शेती आली. तेवढ्या शेतीसाठी बैल ठेवणं परवडत नाही, कारण त्यांना काम वर्षातले थोडे दिवस आणि वर्षभर सांभाळावे लागतात. यामुळे होतं काय की यंत्रावर म्हणजे ट्रॅक्टरवर किंवा यंत्रावर आपण मशागतीसाठी अवलंबून, म्हणजे त्यासाठी नंबर लावा आणि प्लस त्याच्यामुळे येणारा खर्च, हे दोन मुद्दे, मशागतीचा खर्च वाढला. तिसरा म्हणजे यामध्ये आपल्याला वर्षभर मजूर शेतासाठी मिळत नाही. मजूर नसणे ही एक मोठी समस्या आहे. शेताला नापिकी किंवा खत नसल्यामुळे पीक दर्जेदार नाही, पिकाला दर्जा नाही आणि त्यामुळे पिकाला भाव नाही, किंवा आलंच दर्जेदार पीक तरी बाजारात त्याला भाव नाही. त्यानंतरची गोष्ट की नियमितपणे वीज नाही, पीक व्यवस्थित नसल्यामुळे, सुदृढ नसल्यामुळे त्याला खताचा मारा करावा लागतो. त्याचबरोबर सुदृढ नसल्यामुळे त्याची रोगप्रतिकारक क्षमता कमी आणि यातून त्याला कीटकनाशकं किंवा कीटनाशकांचा खर्च करावा लागतो. या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर असं लक्षात येतं की उत्पादन होत नाही, झालं उत्पादन त्याला भाव मिळत नाही आणि भाव न मिळाल्यामुळे शेती नफ्यात येत नाही. यातून शेतकरी हा शेतीला वैतागलेला आहे आणि शेतीतून बाहेर पडतो आहे. याला चांगलं उत्तर म्हणजे SRT शेती आहे. SRT शेती म्हणजे विना nagarni शेती. काय काय करावं लागतं SRT मध्ये? SRT मध्ये 5-6 गोष्टींचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की एकदाच तुम्ही व्यवस्थित मशागत करून घ्या, वाफे पद्धतीने सगळी पिकं लावा, म्हणजे गादी वाफा तयार केल्यानंतर सगळी पिकं वाफे पद्धतीनेच करायची आहे. दुसरं म्हणजे या पिकामधलं दोन रोपामधलं अंतर आहे, त्याला एक ठराविक अभ्यासातून ते विकसित केलेलं आहे. दोन पिकामधलं अंतराची काळजी घेतली पाहिजे. तिसरं म्हणजे पिकाचा फेरपालट करायचा आहे, तेच तेच पीक सारखं सारखं घ्यायचं नाही, हे पिकाचा रोटेशन आलं पाहिजे. चौथं म्हणजे शेतात सगळं जे काही जे काही बायोमास, जे काही गवत येईल, जे काही काडी कचरा येईल तो तिथे शेतामध्ये जिरवायचा आहे. इतकंच नाही तर पहिलं पीक गेल्यानंतर आपल्याला त्याची मुळंसुद्धा त्याच जमिनीमध्ये ठेवायची आहेत. आणि तितकंच महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक पीक हे टोबून लावायचं आहे, म्हणजे बी जमिनीत टोकायचं आहे किंवा टोबायचं आहे. हे इतर वेळी आपण पेरणी करतो तसं नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीमधनाचा रिझल्ट काय मिळतो आपल्याला? तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला एकदाच मशागत करायची आणि पुढचे 15 ते 20 वर्ष याला काही मशागत करायची गरज पडत नाही. वाफे थोडेसे डिस्टर्ब झाले तर त्यांना परत तेवढ्यापुरती दुरुस्ती करणे एवढंच काम आहे. मशागतीचा खर्च जवळजवळ शून्यावर आला. दुसरं म्हणजे आपण सगळा काडी कचरा जमिनीत मुरवल्यामुळे किंवा गाडल्यामुळे, तसंच मुळं कुजत असल्यामुळे त्यामध्ये तयार होणारं जे खत आहे ते सेंद्रिय कर्बापासून तर सगळ्या प्रकारचे अन्न घटक हे जमिनीमध्ये नैसर्गिक माध्यमातून आपल्याला मिळतात, तर जमिनीची सुपीकता वाढते. तिसरं म्हणजे आपल्याला मशागतीला का कुठल्याही प्रकारचे यंत्र लागत नाही. मशागतच करायची नाही त्याच्यामुळे यंत्र लागत नाही, त्यामुळे तो खर्च कमी. गवत आहे ते आपल्याला तणनाशकाने मारायचं आहे. तणनाशक, जैविक तणनाशकही मिळतात आणि रासायनिकही मिळतात. त्यांची योग्य मात्रा वापरून आपण जर तण नष्ट केले तर त्याचा परिणाम जमिनीवर किंवा इतर गोष्टींवर होत नाही. कंपनीने किंवा सांगितल्याप्रमाणे केली तर इतर धोके टळतात. तर तणनाशक वापरून म्हणजे तिथेही आपल्याला खुरपणी किंवा निंदणी यासाठी मजूर लागत नाहीत. थोडक्यात मजुराचा खर्च आपला इथे कमी होतो, खत मिळतं, मशागतीचा खर्च कमी होतो आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये पीक सुदृढ येत असल्यामुळे पिकाचा दर्जेदार उत्पादन मिळतं. ह्या दर्जेदार उत्पादनाबरोबरच याचं यील्डसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे उत्पन्नसुद्धा भरपूर येतं. हे ह्या सगळ्याचा परिपाठ. बरं, इतकंच नाही तर लहरी हवामानामध्ये आपण जसं बघतो की दोन पावसामधलं अंतर किंवा अतिवृष्टीमुळं पीक पाण्यात बुडणे, ह्या दोन्ही केसेसमध्ये या पीक आपलं तग धरतं. त्याचं कारण असं आहे की जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थ वाढल्यामुळे मातीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते आणि त्यामुळे मातीत पाणी धरून ठेवलं असल्यामुळे दोन पावसामध्ये अंतर पडलं तरी पीक तेवढ्या पाण्यावर तग धरून राहतं. आणि दुसरी बाजू अतिवृष्टीमध्ये जमीन पाण्याने पूर्ण भरली तरीसुद्धा पाण्याचा निचरा वेगाने होतो, कारण मातीची कणरचना ती त्या दृष्टीने अनुकूल झालेली असते, खाली गांडूळ आलेले असतात आणि त्यामुळे खाली भुसभुशीतपणा वाढल्यामुळे पाणी वेगाने खाली निचरा होतो. त्यामुळे पाऊस नसणे, दोन पावसात अंतर पडणे आणि अतिवृष्टी होणे या तिन्ही केसेसमध्ये आपल्याला या SRTच्या पद्धतीमुळे पिकं संरक्षित राहतात. पिकाची नासाडी होत नाही किंवा उत्पादन दर्जावर काही परिणाम होत नाही, तसंच उत्पन्नाच्या यील्डवरही परिणाम होत नाही. असे सगळे फायदे या SRTमुळे मिळतात. त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये 10,000पेक्षा अधिक शेतकरी, जवळजवळ 8 जिल्ह्यांमधली आकडेवारी आपल्याकडे आहे, तर सगळ्यात जास्त विदर्भामध्ये याविषयीची अंमलबजावणी होते आहे. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकण या सर्व विभागामध्ये SRT पद्धतीने शेती केली जात आहे आणि लोकांना मिळणारं यील्ड म्हणजे उत्पादन हे भरपूर असल्यामुळे आणि उत्पादनाचा खर्च कमी झाल्यामुळे नफासुद्धा भरपूर आहे. त्यामुळे ह्या कष्ट कमी झाल्यामुळे तो एक आनंद आहे, उत्पादन आणि उत्पन्न आणि नफा मिळाल्यामुळे तो एक आनंद आहे आणि दर्जेदार पीक असल्यामुळे आपल्याला सुद्धा घरी खायला सुद्धा विषमुक्त अन्न आहे. या सगळ्या याच्यातनं शेतकरी अधिकाधिक आनंदी होत आहे. त्यामुळे आपण पारंपरिक मशागतीची शेतीकडनं SRTकडे वळणं, त्वरित वळणं अति आवश्यक होऊन बसलेलं आहे. त्यामुळे SRTकडे वळा असं आवाहन या तंत्राचे जे जनक आहेत, कर्जत तालुका जिल्हा रायगडमधले Chandrashekhar Bhadsawale यांनी अनेक वर्ष आपल्या स्वतःच्या शेतीमध्ये प्रयोग करून ही पद्धती विकसित केलेली आहे. ते स्वतः अमेरिकेतील उच्च शिक्षित असून सुद्धा भारतीय शेतीमध्ये आपल्याला बदल केले पाहिजेत आणि शेतकऱ्याला आनंदी करण्यासाठी काय काय करता येईल हा ध्यास घेऊन त्यांनी ही पद्धती विकसित केलेली आहे. या निमित्ताने मी चंद्रशेखर दादांचं अभिनंदन करतो आणि त्यांनी दिलेली ही जी शेतकऱ्यांना देणगी आहे त्याबद्दल शेतकऱ्यांच्या वतीने कृतज्ञता व्यक्त करतो.